जय हरी विठ्ठल. नमस्कार मित्रांनो, आषाढी वारी लवकरच येत आहे आणि आपली सातशे वर्षाहून अधिक परंपरा जिथं लोक चालत जातात, चंद्रभागेला भेटतात, त्या विठू रखमाईला भेटतात आणि काय तो सोहळा असतो आणि काय ते वातावरण असतं नाही का.
आणि एवढंच नाही की त्या त्या प्रवासामध्ये गाव, रस्त्यावरची गावं, सर्वजण त्या आनंदात सामील होतात. तिथे कोणताही जातभेद, धर्मभेद असा कोणताही भेद न मानता फक्त विठ्ठलाच्या रा- नामामध्ये भक्तगण दंग होतात.
तर आपण आज ऐकतोय कविता वैभव जोशी यांची विठ्ठलाची ओटी, त्यांच्या म्हणजे कसं की या कविता संग्रहातली विठ्ठलाची ओटी. आता उजाडेल उजाडेल आता, आता उजाडेल उजाडेल आता म्हणता म्हणता जन्म गेला. सूर्याच्याच पाठी नाही चंद्रबळ, सूर्याच्याच पाठी नाही चंद्रबळ, पोटुशी ही कळ गर्भाराची. जरी पोरावरी झोत उजेडाचा, जरी पोरावरी झोत उजेडाचा, खरा बाप त्याचा अंधारात. सावळा विठ्ठल सावळा काळोख, सावळा विठ्ठल सावळा काळोख, उजेडाला खोख काळोखाची. त्याला त्याची वीट ह्याला ह्याचा वीट, त्याला त्याची वीट ह्याला ह्याचा वीट, दोघांहुनी धीट रखुमाई. रखमा माऊलीला नाही चाड बीड, रखमा माऊलीला नाही चाड बीड, तीच तिचं शीड तीच तारू. जिच्या पदरात सूर्य चंद्र दोन्ही, जिच्या पदरात सूर्य चंद्र दोन्ही, तिला सांगा कोणी जोजवावं. विठ्ठल लल्लाटी विठ्ठलच पोटी, विठ्ठल लल्लाटी विठ्ठलच पोटी, विठ्ठलाची ओटी विठ्ठलाला. आता उजाडेल उजाडेल आता म्हणता म्हणता जन्म गेला जन्म गेला.
वा, केवढी सुंदर, केवढं सुंदर लिहिलंय त्यांनी. आपल्या नवीन युगामधले तेच नवीन कवी आहेत.
हो नाही का. म्हणजे त्यांनी विठ्ठलाशी बोलता बोलता रखमाईचं किती महत्त्व आहे आणि ती कसं सगळं हे सांभाळून ठेवलंय तिनं, याचंच त्यांनी सांगितलेलं आहे.
तर बाबा बोरकरांनी एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये कविता लिहिली होती सांगता. तर त्यांच्या कैवल्याचे झाड या त्यांच्या शेवटच्या कविता संग्रहातली कविता आहे. कवितेचं नाव आहे सांगता. विठ्ठल नाही पंढरीत, विठ्ठल आहे अंतर्हित. विठ्ठल नाही पंढरीत, विठ्ठल आहे अंतर्हित. त्रिजगत आहे प्रेरित विठ्ठलू माझा. त्रिजगत आहे प्रेरित विठ्ठलू माझा.
विठ्ठल आहे दाही दिशा, उगवी मिटी उषा निशा. विठ्ठल आहे दाही दिशा, उगवी मिटी निश उषा निशा. विठ्ठल बिलोरी आरशासारखा आहे. विठ्ठल आहे अंतर्हित. विठ्ठला सारिखे न होवावे, विठ्ठला सारिखे न व्हावे, त्याच्याकडेच झेपावे, आपले अरूप पहावे विठ्ठल बिंबी. विठ्ठल अरूपी गाठिता अवघ्या जन्माची सार्थता. विठ्ठल अरूपी गाठिता अवघ्या जन्माची सार्थता. विठ्ठल निष्ठेची सांगता विठ्ठली भोगी. विठ्ठल निष्ठेची सांगता विठ्ठली भोगी.
वा, असंच म्हणजे जे जय हरी विठ्ठल, विठ्ठलाचंच आपल्याला पूर्णपणे साथ आहे, तो आपल्याला तारतो आहे. इतकी भक्ती असते लोकांची आणि त्यात ते दंग होऊन या सगळ्या गोष्टी करतात. तर तुम्ही कधी पंढरपूरला जाऊन या सगळ्या सोहळ्याचा आनंद घेतलाय का? त्या जय हरी विठ्ठलच्या गजरात तुम्ही कधी हरवून गेला आहात का? काही तुमचे अपूर्व अनुभव असतील तर ते आम्हाला वेचलेली फुलेच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजेसच्या माध्यमातून नक्की सांगा. जय हरी विठ्ठल.
जय हरी विठ्ठल.